दोन बायका, 300 हायवा, 400 एकर जमीन, 4 कला केंद्रे, 12 वाईन शॉप, एक फ्लोअर, 100 कोटींच्या आलिशान गाड्या, क्रशर, रेती माफिया, राख माफिया, 15 अपहरण, खंडणी, चोरी, हत्या, दंगलीचे गुन्हे, अवैध शस्त्र आणि 2000 कोटींची रोख संपत्ती. संपत्तीची ही न संपणारी यादी आहे समाजसेवक वाल्मिक अण्णा कराडची. आमदार संदीप क्षीरसागर यांनी ही यादी आपल्या ट्विटर अकाउंटवरून शेअर केली आहे. वाल्मिक कराड अटक झाल्यापासून सर्वाधिक चर्चा त्याच्या संपत्तीची झाली आहे. नेमकं संदीप क्षीरसागरांचं ट्विट काय? वाल्मिक कराडला संदीप क्षीरसागर समाजसेवक का बोलले? खरंच वाल्मिक कराड समाजसेवक आहे का? याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत.